एकीकडे गेली 10 वर्ष एकही सुट्टी न घेता तसंच भ्रष्टाचाराचा एकही डाग लागू न देता नेतृत्व करणारे मोदीजी आहेत, तर दुसरीकडे जरा गरम झालं की परदेशी धावणारे राहुल गांधी आहेत, त्यामुळं यावेळी निवड करणं अगदी सोपं आहे असं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भिवंडी इथं व्यक्त केलं. कपिल पाटील यांनी केंद्राच्या मदतीनं केलेली कामं, 1.5 ते 2 वर्षात राज्य शासनानं केलेली विकास कामं यांच्या बळावर पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे हात अधिक बळकट व्हावे यासाठी कपिल पाटील यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं असं आवाहन यावेळी केलं. कपिल पाटील यांची उमेदवारी दाखल करताना कार्यकर्त्यांचा सागर आज उसळला. छत्रपती शिवाजी महाराज चौक हा महायुतीच्या विजयाच्या घोषणांनी दुमदुमून गेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर भव्य जनाशीर्वाद यात्रेला सुरुवात झाली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार किसन कथोरे, माजी आमदार नरेंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमोद हिंदुराव, कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील तसंच महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.